ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सिंगल यूज प्लास्टिकवर कारवाई, 25 हजाराचा दंड वसूल. सिंगल यूज प्लास्टिकवर कडक कारवाई करणार-उपायुक्त वैभव साबळे. आज 22 एप्रिल रोजी सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेकडून आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली सिंगल यूज प्लास्टिक साठा आणि विक्रीवर कारवाईला सुरुवात झाली आहे.
महापालिकेच्या आरोग्य विभागाकडील पथकाने गणपती पेठेतील 9 आस्थापनाची तपासणी करीत 5 आस्थापनामधून अंदाजे 20 किलो प्लास्टिक जप्त केलं, तर 5 आस्थापनाकडून 25 हजाराचा दंड वसूल करण्यात आला. सदरची कारवाई उपायुक्त वैभव साबळे यांच्या सूचनेनुसार करण्यात आली. या कारवाईत सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, विद्या घुगे, वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक युनुस बारगीर, स्वच्छता निरीक्षक श्रीकांत मद्रासी, वैभव कुदळे, पंकज गोंधळे, कोमल कुदळे, धनंजय कांबळे, किशोर कांबळे यांच्यासह मनपा कर्मचारी सहभागी झाले होते. ही कारवाई अशीच सुरू राहणार असून सिंगल यूज प्लास्टिक साठा किंवा विक्री कोणी करू नये, अन्यथा कारवाई करण्याचा इशारा महापालिकेकडून देण्यात आला.
कुपवाड महापालिका कार्यक्षेत्रात माननीय आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली एकल प्लॅस्टिक वापर बंदीबाबत तपासणी सुरू आहे. आज 9 आस्थापना तपासण्यात आल्या, त्यापैकी 20 किलो प्लॅस्टिक जप्त करून 25,000 दंड वसूल करण्यात आला आहे आणि सदरची मोहीम इथून पुढे अखंडपणे चालू राहील. नागरिकांनी प्लॅस्टिक वापर करू नये आणि महापालिकेतर्फे वारंवार आवाहन करण्यात येत आहे. त्या आवाहनाची दखल घेऊन प्लॅस्टिक वापर बंद करावा हीच विनंती.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.